राज्यातल्या विविध भागांमधून मेंढपाळ पंढरपूरच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याची मागणी आता केली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंढरपूरमध्ये घेराव घालण्याचा धनगर समाजानं आता इशारा दिलाय. एस टी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी राज्यातील धनगर समाज आक्रमक झालाय.
तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब पंढरपूरच्या विठ्ठलाची पूजा कर करण्यासाठी येत आहेत. तर त्या पूजेला तमाम महाराष्ट्रातल्या सर्व धनगर समाज बांधवांनी व महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधवांनी आम्ही असं ठरवलेलं आहे की या पंढरपूरच्या विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी व या राज्य सरकारला आठवण करून देण्यासाठी लोकशाहीच्या मार्गानं महाराष्ट्रातील आम्ही सर्व मेंढपाळ बांधव मेंढरं घेऊन आमचे घोडे, कुत्री, कोंबड्या, लेकरं बाळं आम्ही सगळे घेऊन ह्या मेंढपाळ पंढरपूरच्या दिशेनं आज निघालेलो आहे.
आमची न्याय आम्हाला मिळवून दिली पाहिजे. शेकडो वर्षापर्यंत ही धनगर समाजा ह्या वनवासात ह्या घोळामध्ये आलाय. कोण हाण हाणतंय, कोण मारतंय, कोण काय बी करतंय, कोण नसताना कोणाचा संबंध नसताना काय बी करतंय. त्याच्याबद्दल धना व मुख्यमंत्र्याला आमची नम्र विनंती आहे. आमच्या मागण्या जी जी मागण्या आहेत त्या फारेटची मागणी असेल, आमच्या अजून दुसऱ्या दुसऱ्या मागण्या आहेत त्या अजून कोणता गाववाली त्रास द्यायचे झालं, रात्री कोण चोर येते ती, ह्याच्याबद्दल सरकारनं आमच्यासाठी काय तर कायदा व्यवस्था केला पाहिजे.